सेक्युलर मुव्हमेंटचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक गौतमीपुत्र कांबळे संपादित फुले आंबेडकरी समकालीन राजकारण या पुस्तकावर चर्चात्मक मांडणीच्या कार्यक्रमाचं आयोजन सोलापूर इथं करण्यात आले. येत्या 23 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 5:30 वाजता सोलापुरातील फडकुले सभागृहात हा चर्चात्मक मांडणीचा कार्यक्रम होईल. या कार्यक्रमाचं उद्घाटन सांगोल्याचे लोकप्रिय आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख हे करतील. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सोलापुरातील ज्येष्ठ लेखक दत्ताजी गायकवाड हे असतील. प्राध्यापक गौतमीपुत्र कांबळे यांनी फुले आंबेडकरी समकालीन राजकारण या पुस्तकाची निर्मिती केली आहे. त्यांनी संपादित केलेल्या या पुस्तकावर चर्चात्मक मांडणी करण्यासाठी नामवंत आंबेडकरी साहित्यिक योगीराज वाघमारे, ज्येष्ठ विचारवंत गौतमीपुत्र कांबळे, ज्येष्ठ पत्रकार मधू कांबळे, railway bank chief manager DS Sawant आणि सोलापुरातील नामवंत पत्रकार दत्ता थोरे हे या पुस्तकावर मांडणी करणार आहेत. या पुस्तकामध्ये फुले आंबेडकरी राजकारणाची समकालीन स्थिती नेमकी काय आहे याबाबत मांडणी करण्यात आलेली आहे आणि या पुस्तकावरच चर्चा करण्यासाठी या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी या कार्यक्रमाच्या नियोजनामध्ये प्राध्यापक MR Kamble, पत्रकार doctor Balasaheb Magade, advocate RP Umrajkar, Bali Mandepu, Yuvraj Mane, सांगोल्याचे advocate Sunil Jagdhane, Amar Sawant, माजी पोलीस उपायुक्त भरत शेळके साहेब, प्रशांत गायकवाड, मनीष सुरवसे, चंद्रसेन जाधव, अजित बनसोडे, रवी साबळे हे प्रयत्नशील आहेत. 23 फेब्रुवारी रोजी सायंकाळी 5:30 वाजता फडकुले सभागृहात हा कार्यक्रम होईल. महाराष्ट्रामध्ये प्राध्यापक गौतमीपुत्र कांबळे यांच्या नेतृत्वाखाली सेक्युलर आर्ट मुव्हमेंट हे संघटन मोठ्या ताकदीनं काम करताना दिसते. या संघटनेच्या माध्यमातून महाराष्ट्रात विविध प्रश्नांवर काम केलं जाते. या संघटनेचाच एक अविभाज्य भाग असलेल्या सेक्युलर आर्ट मुव्हमेंटच्या वतीनं महाराष्ट्रात विविध जिल्ह्यांमध्ये विविध विषयांवर चित्रप्रदर्शनांचंही यापूर्वी आयोजन करण्यात आले.
नुकतंच 6 डिसेंबर रोजी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनाच्या निमित्तानं चैत्यभूमी परिसरात सेक्युलर आर्ट मुव्हमेंटच्या वतीनं चित्र प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रदर्शनालाही सांगोल्याचे लोकप्रिय आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी सदिच्छा भेट दिली होती. सेक्युलर आर्ट मुव्हमेंटच्या वतीनं फुले आंबेडकरी समकालीन राजकारण या संपादित ग्रंथाची निर्मिती करण्यात आली आणि या ग्रंथाचं संपादन आणि संकलन सेक्युलर आर्ट मुव्हमेंटचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक गौतमीपुत्र कांबळे यांनी केले आणि याच ग्रंथावर चर्चात्मक मांडणी करण्यासाठी सोलापूर इथं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमास फुले शाहू आंबेडकरी चळवळीतील तसेच समविचारी चळवळीतील सर्व कार्यकर्त्यांनी, सोलापूरकरांनी आणि जिल्हावासियांनी मोठ्या संख्येनं उपस्थित राहावं असं आवाहन आयोजकांच्या वतीनं करण्यात आलंय.
आपण सांगोला पॉलिटिक्स हे यूट्यूब चॅनल जर पहिल्यांदा पाहत असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि तालुक्यातील प्रत्येक बातम्या, ताज्या घडामोडी काही क्षणात जाणून घ्या.